मराठवाड्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय अमित देशमुख साहेब यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणावर साजरा होत आहे. मुखेड शहराच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आदरणीय अमितजी देशमुख साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना भव्य यशाची कामना करतो. तसेच नवनिर्वाचित प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन देशमुख, हर्षवर्धन सपकाळ साहेब यांची महाराष्ट्रावर प्रदेशाध्यक्ष म्हणून राहुलजी गांधी यांनी नियुक्ती केलेली आहे. खरोखरच एका निष्ठावान काँग्रेस कार्यकर्त्याला न्याय मिळाला आहे. त्यांच्या रूपाने माझ्यासारख्या रूट लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं बळ वाढणार आहे. माझ्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना भरपूर यश मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच मुखेड परिसरात बोधन, मुखेड, जळकोट, शिरूर आणि लातूर रोड असा रेल्वे मार्ग फार पूर्वीपासून मंजूर आहे, निजामकालीन. त्यानंतर आम्ही मोहनावती विकास मंचच्या माध्यमातून चळवळ केली, संघर्ष केला आणि त्या मार्गाला आदरणीय रेल्वे मंत्री यांनी मान्यता दिली, मंजुरीसुद्धा मिळाली. त्याच्यावर 25 लाखाचं बजेटसुद्धा मिळालं, सर्वेक्षण पूर्ण झालं. आता पिंक बुकमध्ये सुद्धा त्या मार्गाची नोंद झालेली आहे. माती परीक्षण होत आहे. बहुतेक या कामासाठी संजय बनसोडे साहेब, माजी मंत्री आणि आता नवीन खासदार गोपछडे साहेब, नवीन खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, आमदार तुषार राठोड आणि लातूरचे खासदार काळेकर साहेब या सर्वांनी या मार्गासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांच्या प्रयत्नामुळे हा मार्ग कंप्लीट होईल अशी अपेक्षा जनतेची आहे आणि हा जर मार्ग पूर्ण झाला तर मुखेडच्या विकासाचं महामार्ग उघडेल. तसेच बोधन कंदकुर्ती ते शिरूर हा फोर प्ले महामार्ग मंजूर झालेला आहे. त्या दृष्टीनं प्रस्ताव गोपछडे साहेबांनी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना दिलेला, त्यांनी हा मार्ग मंजूर करण्यात येईल असे आश्वासन दिलेलं आहे. पूर्वनियोजित बीदर नांदेड हा मार्ग महामार्ग सुद्धा मुखेडून गेलेला आहे. त्यामुळे ह्या दोन महामार्ग जर पूर्ण झाले तर मुखेड हे चौरस्ता होईल. तिथून मुखेड ते निजामाबाद 100 किलोमीटर आहे, लातूर 100 किलोमीटर आहे आणि इकडं बिदरसुद्धा 100 किलोमीटर आहे, नांदेड 80 किलोमीटर. असं चौरस्ता जे आहे ना, मुखेड हेडक्वार्टर होईल. आणि हे जर पूर्ण झाले महामार्ग तर दळणवळण मोठ्या प्रमाणावर वाढेल. मुखेडची बाजारपेठसुद्धा खूप प्रगती घेईल, झेप घेईल अशी इथल्या सर्वांची अपेक्षा आहे. तरी माझं आदरणीय आमदार तुषारजी राठोड साहेब, आदरणीय नेते माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, नवीन खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे माजी आमदार नेते हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब, या सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी ह्या मार्गासाठी परत प्रयत्न करावा आणि ह्या भागाला न्याय द्यावा. यापूर्वी आम्ही माझ्या मुखेडला आदरणीय माजी गृहमंत्री शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांनी भेट दिली असता मुखेडचे नगराध्यक्ष वगैरे शिष्टमंडळ त्यांना भेटलो, तर त्यांनी हा मार्ग खरोखरच चांगला आहे. विशाखापट्टणम आणि इतर JNPT ह्या दोन बंदरासाठी सगळ्यात जवळचा मार्ग म्हणून हा म्हणजे फायद्यात येऊ शकतो. रेल्वेला या मार्गामुळे फायदा मिळेल आणि माझ्या सदिच्छा आहेत, तुम्ही योग्य प्रकारे याचा पाठपुरावा करा, हा मार्ग निश्चितच पूर्ण होईल असं त्यांनी आम्हाला आशीर्वादसुद्धा दिलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाला यश येवो आणि हा मार्ग पूर्ण हो अशी ईश्वराच्याकडे प्रार्थना करतो. आणि मला या Zee TVच्या माध्यमातून लोकांपर्यंत माझ्या या माध्यमातून माझे विचार व्यक्त करण्यासाठी संधी दिली असे माझे मित्र श्री गुलाबराव पाटील यांच्या नव्या Zee TV या न्यूज चॅनलला माझ्या शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.